Deglur Biloli assembly हलके के लिए उम्मीदवारी के ख्वाहिशमंद मजबूत दावेदारों में मधुकर गिरगांवकर भी शामिल हैं। इन्होंने शिवसेना शिंदे ग्रुप से टिकट मांगा है। देगलूर बिलोली असम्बली हलके में इनकी अवामी खिदमात किसी से छुपी नहीं है। किसानों और ताजिरों को हर मौके पर फ़ायदा पहुंचाने के साथ साथ दीगर कारोबार और अवामी मफाद के कामों में हमेशा बढ़ चढ़ कर हिस्सा लेते रहे हैं। शिवसेना शिंदे ग्रुप के मजबूत दावेदार माने जा रहे हैं। मेरी आवाज़ न्यूज़ चौबीस लाइव से इन्होंने खुसूसी बातचीत की। पेश है हमारे नुमाइंदे सैयद समी की ये ख़ास रिपोर्ट।
देगलूर बिलोली मतदारसंघातील इच्छुक उमेदवार मधुकर गिरगावकर सर आपल्यासोबत आहेत आणि खास मुलाखत आज त्यांची घेत आहोत की देगलूर बिलोली मतदारसंघात अनेक उमेदवार मतदारसंघात अ, इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी सुद्धा आज देगलूरच्या बिलोलीच्या प्रत्येक ग्रामीण भागात आज पाहू शकता की आपण मधुकर गिरगावकर आपल्यासोबत खास जोडले गेले आहेत आणि त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत आपण आणि मेरी आवाज न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह या चॅनलच्या माध्यमातून त्यांची आज आपण खास मुलाखत घेणार आहोत. आणि त्यांना देगलूर बिलोलीच्या मतदारसंघातील अनेक लोकांच्या समस्या अडचणीबाबत आज त्यांनी शिंदे गटातून आज लढण्याची इच्छुक आहेत. सर, काय सांगाल की तुम्हाला पक्षातून तिकीट भेटलं असं वाटतं का तुम्हाला?
नमस्कार, मी मधु गिरगावकर, मूळ सगरोळी या गावचा राहणार आहे. सगरोळी येथील संस्कृती संवर्धन मंडळाच्या संस्थेमध्ये त्या संस्कारामध्ये वाढलेला आहे आणि नुकताच मी मे दोन हजार तेवीसमध्ये सेवानिवृत्त झालेला आहे. सेवानिवृत्तीपूर्वी मी महाराष्ट्र राज्याचे पाणीपुरवठा मंत्री माननीय गुलाबराव पाटील साहेब यांच्याकडे विशेष कार्य अधिकारी म्हणून मी काम करीत होतो. तत्पूर्वी महाराष्ट्र राज्याचे कृषी राज्यमंत्री पुण्या भागामध्ये सर्व्हिस केल्यानंतर जेव्हा मी ग ग्रामीण भागात गावाकडे येतो त्यामध्ये जी आर्थिक आणि व्यापाराच्या दृष्टिकोनातून जी विषमता आहे ती फार मोठी आहे. ती विषमता केवळ या भागामधले आधुनिकीकरण पद्धतीनं बेरोजगारांना, सुशिक्षित बेरोजगारांना संधी मिळाली नाही. या भागामध्ये मोठे उद्योग व्यापार झालेले नाहीत. दळणवळणाचे अजून देखील व्यवस्थित सा सामुग्री साधनं निर्माण झालेली नाहीत. हा जो उणीवा आहे ती माझ्या अनुभवाच्या माध्यमातून कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न आपण करावा या दृष्टीने समाजसेवा करीत आहे. परंतु हे करत असताना मी मुंबईमध्ये काम करीत असताना माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या ठाणे जिल्ह्यामध्ये भिवंडी महानगरपालिका, उल्हासनगर महापालिका, मीरा वसई विरार महापालिका यासोबतच महाराष्ट्र जीवन प्रदि प प्र महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये काम केलेलं आहे. त्यामुळे मी शिंदे साहेबांना अतिशय जवळून पाहिलेले आहे. प्रामुख्याने त्यांची गोरगरीब, सामान्य माणसं, गरजू माणसं, बहुजन समाजातील व्यक्ती यांच्या गरिबीप्रती, यांच्या अडचणीप्रती त्यांची संवेदनशीलता आहे ती फार अतिशय वाखाणण्याजोगी आहे. आणि त्या संवेदनशीलते त्यांनी अनेक लोकांना खूप मदत करण्याचं काम त्यांनी त्या भागामध्ये केलेलं आहे आणि त्यांचा आदर्श माझ्या डोळ्यासमोर ठेवून मी पुढे वाटचाल करत आहे. आणि त्यामुळं मला या शिवसेनेमध्ये काम करण्याची संधी मी मागितली होती. त्यानुसार मागील एकोणतीस तारखेला मी शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. तर या ठिकाणी मला आशा आहे की निश्चितचपणे या देगलूर बिलोली विधानसभेमध्ये मागे ज्या निवडणुका झालेल्या आहेत महायुतीमध्ये ही जवळपास गहिनीनाथ महाराजापासून ते मागील सार्वत्रिक विधानसभा निवडणूकपर्यंत ही जागा युतीमध्ये शिवसेनेलाच मिळालेली आहे. त्यामुळं मला यावेळेस देखील शिवसेनेकडून या ठिकाणी उमेदवारी मिळेल याची आशा आहे. तरी परंतु महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा साहेब हे महायुतीच्या नेत्यांनी मला जी काही संधी देतील ती मी मान्य करून येणाऱ्या विधानसभेसाठी महायुतीकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
जात आहोत. जनतेमध्ये आपण अनेक लोकांच्या मागण्यासाठी आपण भरपूर कामं केलं आहेत, परंतु काय वाटते तुम्हाला की जनता तुम्हाला आशीर्वाद देतील?
मी काम करीत असताना राज्यातल्या वेगवेगळ्या भागामध्ये काम केलेलं आहे. देशाच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात देखील मी फिरलेलो आहे आणि माननीय मंत्री महोदयासोबत बाहेर देशातसुद्धा मी अभ्यास दौऱ्यासोबत गेलेला आहे. हे पाहिल्यानंतर मला लक्षात आलेलं आहे की देगलूर आणि बिलोलीसारखा सुपीक प्रदेश, गोदावरी, मांजरा, मन्याड, लेंडी यांच्या परिसरातील सुपीक प्रदेश जगाच्या पाठीवर कुठेच नाही. आपल्याकडे साठ ते सत्तर फूट खोलीवर पाणी लागते.
मधुकर गिरगावकर आपल्यासोबत होते की आज देगलूर शहरामध्ये शिंदे गटाकडून त्यांना नक्कीच त्यांना उमेदवारी भेटेल असं त्यांचं आश्वासन आहे. आणि देगलूर बिलोली जनतेच्या या सर्व ग्रामीण भागात त्यांनी सर्वच त्यांनी सर्वे केलेला आहे आणि त्यानंतर आता पाहू की आपण मधुकर गिरगावकरजी यांना तिकीट दिलं तर संधीचं सोनं होईल असं जनतेच्या मनातून आहे. देगलूर शहरावर मैं सैयद समी, मेरी आवाज़, न्यूज़ ट्वेंटी फोर लाईव्ह, देगलूर.